शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. जालन्यातील शिवसेनेचे आमदार आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत अर्जुन खोतकरांनी चुकीच्या पद्धतीने आणि आवश्यक त्या फॉर्मॅटमध्ये उमेदवारी अर्ज न भरल्याचा आरोप काँग्रेसचे प्रतिस्पर्धी आणि पराभूत उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी केला आहे. अर्ज छाननीच्या वेळी खोतकर यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी खोतकर यांचा उमेदवारी अर्ज रद्द न करता कायम ठेवला आणि त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निकालाविरोधात गोरंट्याल यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. दरम्यान न्यायदेवता आम्हाला योग्य न्याय देईल अशी अपेक्षा गोरंट्याल यांनी व्यक्त केली आहे.
बघा, ते कार्यकाल ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने काय डिले केला त्यात मी बोलू शकत नाही, ते माझ्यासाठी रिस्पेक्टेड आहे.
या याचिकेत तुम्हाला काय वाटतं?
पण सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. माझ्या फेवरमध्ये ते रिझल्ट आलेला होता आणि आता हा सबमिट झाल्यानंतर बघू कसा लवकर करते. पण आता मी जे आज कोर्टात होतो तर माझ्यासमोर 10 ते 12 इलेक्शन पिटिशन आले आणि दोन आणखीन 6-7 पर्यंत पिटिशन येणार. मला वाटतं की मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात एकूण 15 ते 20 इलेक्शन पिटिशन होईल. आणि सुप्रीम कोर्टचा गायडन्सच आहे की 6 महिन्याच्या आत निकाल करावा किंवा त्याला स्पेशल एक जजाची नेमणूक करून तिथं चालवायला, असं सुप्रीम कोर्टाचं आहे. जर जास्त पिटिशन आले तर कदाचित होऊ शकते की एक स्पेशल ब्रांच त्यासाठी आम्हाला भेटेल, कारण 15 माझ्यासमोरच 5-7 आले आणि ती 15 एक लोकांची तयारी.
तुमचा असा आरोप आहे की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो अर्ज आहे तो चुकीच्या पद्धतीने सिलेक्ट केला. या संदर्भात तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांची तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली होती का, किंवा त्या संदर्भात काही पाऊल उचलणार नाही का?
एक नाही, त्यावेळी असं होतं की आम्हाला एकच पर्याय होता की त्यांच्या विरोधात रिट दाखल करायचं. पण इलेक्शनचा पिरियड असा असतो, तुम्हाला माहित आहे की मतदारसंघात फिरावं लागतं, म्हणून आम्ही ते सोडून दिलं. आणि आम्हाला माहित आहे की आमच्या या अगोदर 2014 मध्ये जे झालं होतं ते आम्हाला माहित होतं की चुकीने त्याचा फॉर्म सिलेक्ट झाला. मग हायकोर्टाने निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि आता आम्ही पॉझिटिव्ह आहे. आम्ही जे आमचा पिटिशन आहे त्याबद्दल न्याय देवता आम्हाला न्याय देईल अशी अपेक्षा आम्हाला.
Bureau report, SBN Marathi, Jalna.